वृश्चिक राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील जुलै महिन्यातील होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि त्याचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. सहा जुलै या दिवशी शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये येणार आहे. बारा जुलै या दिवशी मंगळ ग्रह वृषभ राशीमध्ये येणार आहे. सोळा जुलै या दिवशी सूर्यग्रह कर्क राशीमध्ये येणार आहे. एकोणावीस जुलै या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये येणार आहे. एकतीस जुलै या दिवशी शुक्र ग्रह सिंह राशीमध्ये येणार आहे. ज्यावेळेला हे ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला वृश्चिक राशीच्या जातकांवरती याचे परिणाम काय असणार आहे. प्रथम स्थान वृश्चिक राशी. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत, मार्ग निघत नाहीये, मुलांचं शिक्षण झालंय, करिअर काय करावं, कर्ज झालंय, कुठला मार्ग शोधावा, कुठला व्यवसाय करावा, नोकरी करावी की व्यवसाय करावा, द्विधा मनस्थिती आहे, काय निर्णय घेतला पाहिजे, लग्नाचं वय झालंय, चांगला वर मिळत नाहीये किंवा वधूची प्राप्ती होत नाही, शेत जमीन विकायची आहे, विकली जात नाहीये, नवीन व्यवसायाला हात घालायचा आहे, करावा की न करावा, द्विधा मनस्थिती आहे. या सगळ्यावरती एकच तुम्हाला मार्गदर्शन आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण संपर्क केला, आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला चांगला असा ज्योतिषाच्या माध्यमानं, आपल्या कुंडलीच्या माध्यमानं योग्य असा सल्ला देतील आणि त्याने नक्कीच आपल्या अडचणी, आपला त्रास कमी होईल, यामध्ये शंका नाहीये. प्रथम स्थान वृश्चिक राशी. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा सप्तमात आलेला आहे. शनी, मंगळ, राहू, केतू हे जे पापग्रह म्हणजे त्यांना अशुभ ग्रह समजलं जातं, कारण की यांच्यामध्ये शुभत्व फल देण्याची शक्ती आहेच, परंतु अशुभत्वाचे जे परिणाम असतात ते जास्त होतात. जर लग्नेश मंगळ किंवा शनी असेल आणि ते जर सप्तमात जात असेल तर बऱ्याच वेळेला द्विभार्या योग निर्माण करतात. म्हणजे ज्यांचा पहिला विवाह झालेला आहे, तो मोडलेला आहे, विवाह होत नाहीये, त्या दुसऱ्या लग्नाचे योग वृश्चिक राशीच्या लोकांचे आलेले आहेत. याचबरोबर या महिन्यामध्ये जर वृश्चिक राशीचे लोक आपलं प्रथम विवाह निश्चितीचा प्रयत्न करताय तर मी त्यांना सांगेल, ह्या महिन्यामध्ये तुम्ही थांबून घ्या. विवाह जमण्यासाठी हा कालखंड योग्य नाही.
दुसऱ्या विवाहाचा विचार करणाऱ्यांसाठी कालखंड योग्य आहे. स्वभावामध्ये तामसिकता येणार आहे, परिवारामध्ये वाद होणार आहे, पत्नीशी पतीशी गृह कलह वृश्चिक राशीचा लोकांचा या महिन्यामध्ये अनुभवायला आणि पाहायला मिळेल. म्हणून पती पत्नीपैकी वाद जर झाला तर एकाने तरी घरामध्ये शांतता घ्या असं ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगताय. द्वितीय स्थान, या स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता सप्तमात आलेला आहे, त्यामुळे धनप्राप्तीच्या दृष्टीने हा योग चांगला आहे. भागीदारीमध्ये व्यवसाय करताय तर त्या दृष्टीने योग उत्तम आहे. धनाची स्थिती चांगली आहे आणि मंगळ ग्रहामुळे इथे मंगळ आणि गुरुची युती झालेली आहे. त्यामुळे काम तुम्ही जे काही कराल त्यामध्ये मागे हटणार नाही. शौर्य आहे, शक्ती आहे आणि स्वतःवरती विश्वास आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच या महिन्यामध्ये पुढे जाणार आहात. फक्त परिवारामध्ये शांततेचं वातावरण ठेवा. तृतीय स्थान, या स्थानाला धनस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी हा चतुर्थामध्ये स्वराशीचा राजयोगामध्ये शश नावाचा आहे. मग तृतीय चतुर्थात येणं म्हणजे आपला जो पराक्रम आहे, आपला व्यापार उद्योगधंदा व्यवसाय जो आहे आपण आपल्या अवतीभोवती सुरू करू शकतात. राहतं गाव, तालुका, जिल्हा सोडून जाण्याची गरज नाही. शेती तुम्ही एखाद्याची डेव्हलप करायला घेतली, वर्षानं सालानं एखादी जमीन भाड्यानं घेतली आणि तिथे उद्योग जर सुरू केला तर त्यामध्ये मोठं यश आहे. प्रामुख्यानं तेलाचा, कोळशाचा, लाकडांचा, खाणीमध्ये काही जर कुठल्याही प्रकारचं कोळशाच्या संदर्भातलं जर आपल्याला उत्पन्न मिळत असेल तर त्यामध्ये तुम्ही काम करू शकतात. वीट भट्टीसाठी सुद्धा, व्यापार उद्योगधंद्यासाठी सुद्धा हा योग चांगला आहे. लोखंडी कामं, लोखंड, स्टील, सिमेंट, याचबरोबर खडीचा व्यापार हाही उत्तम आहे. परंतु आपल्याला शासनाकडनं जर त्याची परवानगी मिळाली तर ते काम करायला तुम्ही अजून चांगले राहाल आणि कुठलंही संकट तुमच्यावरती येणार नाही आहे. कारण की गौण खाणींच्या संदर्भातले जे काही कामं असतात त्याला जर सरकारची परमिशन मिळाली तर ते काम अतिशय शुद्ध आणि चांगलं असतं आणि त्याचा त्रास आपल्याला होत नाही. बहीण भावंडांना तुम्ही मदत करणार आहात, त्यामध्येही ते यशस्वी असणार आहेत. चतुर्थ स्थान शनी महाराज स्वराशीचे, ते तर राजयोगातच आहे. वास्तुयोग उत्तम आहे वृश्चिक राशीच्या लोकांना. शेत जमीन जर तुम्ही घेत आहात, फक्त त्यामध्ये असणारे वृक्ष झाडं हे तुम्ही तोडू नका मोठे मोठे.
ते तुमच्या शेत जमिनीत जर वाढले तर ते पुढे तुम्हाला लाभदायक असेल, नाहीतर ते दोष निर्माण करतील. याचबरोबर गाडी वाहन घेण्याचा विचार असेल तर अगदी महिन्याच्या पंधरा तारखेनंतर तुम्ही कधीही ते वाहन खरेदी करू शकतात. फक्त शनिवारचा दिवस वर्ज्य करावा. खरेदीसाठी सुद्धा आपल्या शेताच्या वास्तूच्या या दिवसासाठी शनी वार जर असेल तर तो वर्ज्य करावा, म्हणजे ती तुम्हाला लाभेल आणि खऱ्या अर्थानं ती प्रगतीदायक ठरेल. पंचम स्थानामध्ये इथे मीन राशी विराजमान आहे आणि स्वामी गुरुदेवता पंचमेश हे सप्तमामध्ये आहेत. हा प्रेमविवाह योग आहे. बरेच दिवस झाले माझं प्रेम होतं, मी व्यतीत करू शकत नव्हतो, बोलू शकत नव्हतो, आम्ही विवाह करून ठेवला होता, घरच्यांना सांगितलं नाही, कोर्ट मॅरेज करून ठेवलं आणि आता सांगू का, तर ती वेळ आलेली आहे. महत्त्वाची सूचना, आई वडिलांना विचारल्याशिवाय कुठलंही कार्य तुम्ही करू नका. आपल्याला लहानाचं मोठं त्यांनी केलेलं असतं. एखाद्यावरती प्रेम होणं, एखाद्यावरती भावना बसणं हा नैसर्गिक विषय आहे माणसाचा. पंचमेश सप्तमात जाणं म्हणजे प्रेमाला न्याय मिळणं आणि प्रेमाचा विजय होणं. संततीच्या दृष्टीनं, शिक्षणाच्या दृष्टीनं जर विचार करताय, संततीसाठी कालखंड चांगला आहे. केलेल्या डॉक्टरी उपायांना तुम्हाला यश मिळेल, केलेल्या आध्यात्मिक उपायांना, श्रद्धेला तुम्हाला यश मिळेल आणि निष्ठेने जर तुम्ही देवाची सेवा साधना केली तर मनासारखी संतती तुम्हाला प्राप्त होणार आहे. शिक्षणाच्या दृष्टीनं म्हणाल तर राहिलेले काही जे आपले सेकंड इयरचे वर्षाचे काही विषय असेल ते सुटत नव्हते, या महिन्यात जर आपण ते फॉर्म भरले त्यामध्ये आपण यशस्वी होणार आहोत, त्यामध्ये आपण पास होऊन पुढच्या वर्षाला ॲडमिशन घेऊ शकणार आहे. शिक्षण परिपूर्ततेचे योग आहेत. ज्या मुलांना नीटची परीक्षा द्यायची आहे डॉक्टरच्या संदर्भातली, तर ते या महिन्यापासून ते अभ्यासाला सुरुवात करू शकतात. इंजिनिअरिंगला मनासारख्या ठिकाणी नंबर लागण्याचा योग आहेत. बँकिंग क्षेत्रामध्ये अकाउंट साईट ज्यांनी निश्चित केलेली आहे कॉमर्स, तर बँकिंगच्या जर काही परीक्षा तुम्ही दिल्या तर त्यामध्ये तुम्ही यशस्वी होऊ शकतात. काहींना बारावी सायन्स करून शास्त्रज्ञ व्हायचं आहे, त्यासाठी जर पुढे जायचं आहे तर हा गुरु मंगळाबरोबर इथे आलेला आहे युतीमध्ये, त्यामुळे हाही एक चांगला इतिहास घडवणारा योग असा तयार करतो. कारण की मंगळ ग्रहाला वृषभ रास ही सळसळती आहे, खूप चांगला परिणाम इथे पाहायला आणि अनुभवायला मिळत असतो. षष्ठ स्थान याला रोगाचं स्थान म्हटलंय, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह सप्तमात आलेला आहे. आपण जिथे ऑफिसमध्ये काम करतो तिथला मुलगा अथवा मुलगी आपला जोडीदार होण्याचा योग, मातुल घराण्यातील मामाकडनं मावशीकडनं लग्न जमवण्याचा योग, यांसारख्या गोष्टी अनुभवायला मिळणार आहे.
मंगळ ग्रह सप्तमात आलेला आहे आणि याचा स्वामी शुक्र ग्रह भाग्यामध्ये विराजमान झालेला आहे सहा जुलैपासून. त्यामुळे भागीदारीच्या दृष्टीनं, विवाहाच्या दृष्टीनं शुभ संकेत तुमच्यासाठी उत्तम आहे. काही व्यवसाय पूर्वी सुरू केलेला होता, मध्यंतरी त्यावरती अनेक कर्ज झालं, असं वाटलं होतं आता हा व्यवसाय बंद करावा लागेल, तर अजिबात करू नका. गव्हर्नमेंटची सबसिडी मिळू शकते, बँकेचं एखादा चांगलं कर्ज मिळू शकतं, व्यापार उद्योगधंदा डेव्हलप होईल आणि आलेल्या समस्येतनं, संकटातनं तुम्ही वृश्चिक राशीचे लोक या महिन्यात बाहेर पडाल. अष्टमस्थान स्वामी बुध देवता हे दशमस्थानामध्ये विराजमान झालेले आहेत एकोणावीस जुलैपासून. त्यामुळे अचानक पूर्वीचे काही वादातल्या जमीन जागांचे निर्णय आहेत ते सुटणार आहेत. अटकलेले उसने दिलेले पैसे सोडून दिले होते की आता हे मला मिळणारच नाही, ते मिळण्याचा योग आहे. याचबरोबर कार्याचा ठसा हा मोठा होण्याचा योग या महिन्यात आहे. भाग्यस्थान इथे शुक्र आणि रवी युती झाली आहे. अध्यात्माला अध्यात्मापासून दूर जाणारा तसा हा योग आहे. मन असं स्थिर होणार नाही या महिन्यामध्ये, देवा धर्मासाठी वेळ काढू शकणार नाही याची खंत मनामध्ये जाणवेल. दशमस्थान स्वामी सूर्यदेवता हे सोळा जुलैपासून कर्क राशीमध्ये येत आहे, म्हणजे भाग्यात येत आहे. कर्मेश भाग्यात केलेल्या कामाला भाग्याची जोड, केलेल्या पूर्वीच्या आध्यात्मिक दैवी कृपेचा फायदा तुम्ही या महिन्यात करून घेणार आहात. तुम्ही लष्करी अधिकारासाठी किंवा वडिलोपार्जित काही व्यापार उद्योग धंदा करण्याचा विचार आहे, रेल्वेमध्ये काही कुठलं पद, तिथे आपण काही परीक्षा दिलेली होती किंवा मग स्वतःचं काही असं अस्तित्व निर्माण करण्याचा योग या महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या लोकांच्या आलेला आहे. राजकीय क्षेत्रामध्ये चांगलं मोठं एखादं पद मिळण्याचा योग आहे, प्रतिष्ठा मिळण्याचा योग आहे. मनी ध्यानी नव्हतं की मला हे काम देतील किंवा माझ्यावरती ही जबाबदारी टाकतील, ती जबाबदारी तुमच्यावरती पडणार आहे. एकादश स्थान येथे कन्या राशी विराजमान आहे, स्वामी बुध देवता दशमात आलेले आहेत. अष्टमेश आणि एकादशेश बुध आहे आणि दशमाचं ते नेतृत्व करताय, दशमात येऊन पडलेले आहेत. झालेल्या लाभांचा उपयोग स्वतःच्या जीवनातील प्रगतीसाठी करण्याचा योग, आतापर्यंतचा अनुभव, तुम्ही जीवनातल्या केलेल्या सगळ्या गोष्टींचा लेखाजोखा या महिन्यामध्ये खऱ्या अर्थानं तुम्हाला उपयोगी पडेल.
बौद्धिकतेच्या जोरावरती सर्वांना आपलंसं करून घ्याल, त्याची जाण ठेवून समोरचे लोक तुम्हाला मदत करतील आणि त्या मदतीच्या जोरावरतीच पुढे जाण्याचा योग आलेला आहे. एखादी राजकीय निवडणूक एखादी अचानक तुमच्या हातात येऊ शकते आणि त्यात तुम्ही विजयी होऊन जाऊ शकता. नवे नवे एखाद्या कंपनीचा अचानक तुम्हाला लेटर येईल, तिथे तुम्ही कामाला लागू शकतात. आतापर्यंत मी साधारण व्यक्ती म्हणून काम करत होतो, तर मला बढती मिळाली. अनेक गोष्टी अनुभवताय तुम्ही या महिन्यामध्ये. व्ययस्थान तिथे तुला राशी आहे. शुक्रदेवता भाग्यामध्ये आलेले नवमात, वेश भाग्यात येणं, धार्मिक तीर्थयात्रा, तीर्थाटन इकडे तर पाय वळणार नाही आहे, परंतु वेश भाग्यात आलाय. जर तुम्ही ते केलं तर या महिन्यासारखा आनंद तुम्हाला नसणार आहे. प्रयत्न, ताकद तुम्हाला लावावी लागेल की मला अध्यात्माजवळ राहायचंय थोडंसं. आपल्यासाठी शुभ अंक आठ आहे, शुभ रंग आकाशी आहे. शुभ दिवस एक तारीख, सोळा तारीख आणि सतरा तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी चार तारीख, पाच तारीख, अकरा तारीख आणि बारा तारीख आहे. आपल्याला मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, नक्की आपलं कल्याण होईल. मंत्र आहे ओम श्राम श्रीम श्रौम सह चंद्रमसे नमः. या मंत्राचा आपण जप करा, नक्की आपलं कल्याण होईल. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.